दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
गेली अनेक वर्षांपासून अलिबाग तालुक्यासह आंबेपूर कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघावर शेतकरी कामगार पक्षाची सत्ता होती, परंतु पन्नास वर्षे होऊन देखील येथील नागरिकांना रस्ते, पाणी, लाईटची व्यवस्था नाही. येथील साध्याभोळ्या लोकांचा बंगलेवाल्यांनी नेहमीच फायदा घेतला, असा घणाघात शिंदे सेनेच्या रणरागिणी रसिकाताई केणी यांनी केलाय. त्यांनी नाव न घेता शेकापच्या जयंत पाटीलांवर अचूक निशाणा साधला आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या प्रमुख उपस्थितीत धरणवाडी येथे झालेल्या पक्षप्रवेश कार्यक्रमात त्या बोलत होत्या.
कारण असं आहे की कसं आहे माहिती आहे, एका ठिकाणी काम झालं की लगेच मग दुसऱ्या लोकांना आशा निर्माण होते की हा माणूस आपलं खरंच काहीतरी काम करू शकतोय. आणि जी दोन तीन आता दहा दिवसापूर्वी जी कामं झालेली आहेत त्याच्यावर खुश होऊन बरीचशी बरीचशा वाड्या आज वाड्याच्या वाड्या टेम्पो करतात आणि ऑफिसला भेटायला येतात की भाई आज पंधरा ते वीस वर्ष आमचं हे काम झालं नाही, आमचं फक्त साधा काम आहे, एक रस्त्याचं काम आहे. बघा आजपर्यंत तुम्ही शेका पक्षाला न कुठला विचार करता का बाबा आपलं कुठलं काम करतील किंवा नाही करतील, न विचार करता मतदान केला, पण त्यांनी तुमचा विचार केला का? अजिबात केला नाही. मग तुम्हाला मी एक म्हणजे एक भावनिक, मी एक मुलगी तुमची म्हणून किंवा बहीण म्हणून एक भावनिक साथ घालते की खरंच या वेळेला जर असं वातावरण आहे की जर खरंच या जिल्हा परिषदेवर आपण मी जर निवडून गेले तर आपल्या विभागाचा विकास नक्की होईल आणि याची शंभर टक्के खात्री मी तुम्हाला देते. आज दत्ताच्या मंदिरात आपण, दत्ताच्या सभागृहात आपण आहोत. आज गुरुवारचा दिवस आहे. या गुरुवारच्या दिवसाला स्मरून सांगते की जो तुम्ही काम सांगितलेला आहे, रस्ता असो, लाईट असो किंवा पाणी असो, तो तर होणारच आहे आणि ह्याच्या पुढील कुठली जी कामं असतील तीही तुमची सगळ्या प्रकारची होणार आहेत. बाबांनी सांगितलं की भावाप्रमाणे आम्हाला जपा. भावाप्रमाणे मी बघितलं की इतकी जी इतकी जी जी जमलेला जमाव आहे तो इतका साधा आहे की त्यांना शाल कशी टाकायची किंवा कसं बोलायचं हे त्यांना माहिती नाही. म्हणजे किती साधी लोक आहेत आणि या साध्या लोकांचा बंगल्यावाल्यांनी नेहमी फायदा घेतलेला आहे. तो फायदा यावेळेला आपल्याला करून द्यायचा नाही आहे. आपल्या का विभागाचा जर विकास करायचा असेल तर नक्कीच विकासाला मतदान करायचं आहे, धनुष्यबाणाला मतदान करायचं आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीत मी म्हणजे प्रत्यक्ष राजाभाईच उभे आहेत असं समजून धनुष्यबाणाला मतदान करून बहुसंख्य मतांनी निवडून द्यायचं आहे.
दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाप्रमुख राजाभाई केणी आणि रसिकताई केणी यांनी या मतदारसंघात विकासाची गंगा आणत प्रत्येक वाडीवर अस्ता, पाणी आणि लाईट देण्याचं व्रत उचलले आहे. त्यांच्या कामावर प्रभावित होऊन धरणवाडी, सानीवाडी येथील असंख्य ग्रामस्थांनी शिवसेना जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वात शिवसेना पक्षात प्रवेश केला आहे. यावेळी धरणवाडी येथील तुळशीदास पाटील, सत्यवान पाटील, विलास पाटील, सुरेश वावेकर, उमेश पाटील, शशिकांत पाटील, संजय ठाकूर तसेच सानीवाडी येथील गणपत वारगुडे, एकनाथ वारगुडे, चाह्या वारगुडे, दत्ता वारगुडे, रवींद्र वारगुडे, संदेश वारगुडे, संतोष वारगुडे, चंद्रकांत ठोंबरे, दिनेश वारगुडे यांच्यासह असंख्य ग्रामस्थ व महिलांनी हातात शिवसेनेचा भगवा घेतला. lokshakti लाईव्हसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.